नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये एका नवीन vlog सोबत. तर आज आपली कुठलाही आपला ब्लॉग नाही आहे, आज आपण बनवणार आहोत gatari special vlog. ते म्हणजे आपण घरी chicken biryani कशी बनवायची ते दाखवणार आहे मी तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने. आणि त्यासोबतच लॉलीपॉप पुन्हा डेझर्ट सुद्धा मी केलेला आहे. तर शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल काय डेझर्ट आहे आणि प्लेटिंग करून सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आजचा vlog chicken biryani सोबत एन्जॉय करा. चला आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, आज गटारी स्पेशल आम्ही काय आणलंय ते बघा. लिशियसचं chicken small pieces half kg, chicken lollipop 10 pieces आले आणि चिकन नजेस पाव किलो.
तर इथे ना मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दही मी याच्यातलं घेणार आहे, थोडंसंच घेणार आहे. आणि इथं आलं लसणाची पेस्ट एवढी नाही आपल्याला वापरायची, जितकं लागणार आहे तितकंच आपण साहित्य वापरणार आहोत. तर बिर्याणीचं काय माहिती का, आपल्याला ना तयारीसाठी जास्त वेळ लागतो. तर इथे ना मी आलं लसणाची पेस्ट टाकते 1 चमचा भरून, थोडीशी वरती टाकते. त्यानंतर आपल्याला दही टाकायचंय. 4 चमचे टाकलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं हे लाल तिखट घालणार आहे थोडंसं. त्यानंतर इथे थोडीशी धणे पावडर घालणार आहे. तर हे सगळं तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घालायचंय, तुम्हाला किती जास्त बनवायचे ते. थोडीशी हळद पावडर घालायचे. तर इथे ना आता पुदिना मी असंच हाताने हे करून टाकणार आहे, कारण जास्त बारीक केलं तर त्याचा फ्लेवर असं हाताने कुस्करून घालायचं. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता बिर्याणी ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर आपण एकदम सिंपल पद्धतीने बनवतोय. तर आपल्याला याला काय करायचं, आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं. तर आता हे हाताने मिक्स करूयात आपण छानपैकी असं. तर आपल्याला याच्यामध्ये ना बिर्याणी मसाला घालायचा थोडासा. तर आपल्याला बिर्याणी बनवायची, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय आहे तांदूळ. तर इथे मी बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे काय करायचं आपल्याला, इथे मी ना जवळजवळ 3 वाट्या घेतलेल्या आहेत. तर हे आपण पहिल्यांदा धुवून घेऊया स्वच्छ असं.
ते ना आता आपल्याला भिजत ठेवायचं एक 15-20 मिनिटं तरी. काय करायचं, आता तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. तर इथं पाणी उकळत ठेवलं होतं, उकळी यायला लागलेली त्याला. आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये बघा, तेजपत्ता घालायचा आहे, मिरी घालायची, काळी मिरी, लवंग, इथं जिरे घालायचे थोडंसं, मोठी इलायची घालायची आणि इथं दालचिनी. तर आपल्याला याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला काय करायचं आता थोडंसं ना तेल घालायचंय, म्हणजे काय आता भात आहे ना मोकळा मोकळा होतो. यामध्ये एक चमचाभर आपण तेल घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता लिंबू पिळून घ्यायचंय. अर्धा लिंबू पिळून घेतलाय. तर याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपल्याला तांदूळ घालायचे त्यामध्ये. आणि म्हटल्याप्रमाणे 80% आपल्याला शिजवून घ्यायचंय, कारण आपल्याला नंतर पण दम द्यायचंय त्यामुळे. तर हे मस्तपैकी मी याच्यातलं ना पाणी काढून घेतलेले, पाहू शकता छान असं मोकळं मोकळं झालंय. तर आता उकळी यायला लागलेली बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं है ना. आणि उकळी यायला लागल्यानंतरच आपल्याला घालायचं, थंड असताना घालायचं नाही, कारण मग तो भात आहे ना व्यवस्थित आपला शिजला जाणार नाही. तर गॅसची फ्लेम आहे ना ती मोठीच ठेवायची, कारण आपण जेव्हा तांदूळ टाकल्याचं कमी होतं ना, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ती मोठीच ठेवायची. पूर्ण तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे, पाणी निथळून घेऊन. मीठ टाकायचं राहिलं ना, आपल्याला मीठ पण टाकायचं याच्यामध्ये, आणि तर मीठ टाकायचं विसरले होते मी, मीठ टाकून घेऊया.
म्हणजे आम्हाला असंच खायला विदाऊट मिठाचं खायला भेटलं असतं. ठीक आहे, नशीब आठवण झाली म्हणून लवकर.
असं काय नाही, मीठ टाकून घेतलंय आपण. आता याला छानपैकी 80% शिजवून घ्यायचंय आणि पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे कसं ते खळखळ खळखळ मस्त शिजला जातो भात आणि मोकळा होतो. तर आपण आज शिजवून घेऊया. तर साईडला इथे ना मी एका कढईमध्ये ना तेल घातलंय. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचाय ह्याच्यासाठी, बिर्याणीसाठी. तर कांदा पण तळून घेऊया साईड बाय साईड. तर गॅस चालू करते मी. तर कांदा इथे कट करून घेतलाय मी, तयारी करून घेतली थोडीशी. आता काय अब हे पाहू शकता, असं आहे ना, असा कांदा कापून घ्यायचा उभा, असा पातळ असा, आणि मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे कसं बिर्याणी खायला अजून जास्त मजा येईल आपल्याला. तर आता हे आपण एक थोडं थोडं तळून घेऊया. तर हे ना आपण मसाला तयार करायचा ना आपण चिकन शिजवताना बिर्याणीसाठी. तर त्याच्यासाठी कांदा चिरून घेतला बारीक, टोमॅटो चिरून घेतलाय आणि ही उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची, 2 तेजपत्ते. तर मी पुढे तुम्हाला दाखवतेच आपल्याला कसं तयार करायचं ते. तर आपलं तेल तापलेलं आहे, मी एक थोडंसं स्लाइस टाकली होती कांद्याची, तर पाहू शकता. त्यांना थोडं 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 तळ करून आपल्याला तळून घ्यायचं, खूप जास्त एकदम नाही घालायचं, कारण की काय मग कुरकुरीत तळला जाणार नाही. आणि खूप जास्त असं जाळायचं पण नाही आपल्याला, मस्त असं कुरकुरीत लालसर कलर आला पाहिजे फक्त, आणि कुरकुरीत असं तळला गेला पाहिजे. आपण तळून घेऊयात.
आता काय करतोय तू? बघते का?
चेक करते ना, थोडंसं शिजायला लागले, अजून शिजून जाऊया आपण. हात भाजला रे बाप्पा. बघू शकता तांदूळ किती मस्त झाले ना, लांब ना एकदम. अजून थोडंसं 1 मिनिटभर आपण शिजवून घेऊ. नंतर याच्यातलं पाणी काढून आहे ना मस्त असं मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं, मोकळं सडसडीत होतं बिर्याणी छान अशी. तर इकडे साईड बाय साईड मी कांदा पण तळून घेते, आणि तळून घेऊया. हे ना खडे मसाले आहेत ना, तुम्ही ज्यांना आवडत नाही ते काढून पण घेऊ शकता, पण मी ठेवले, छान लागतं बिर्याणीमध्ये. ते पाहू शकता किती मस्त आपला तांदूळ शिजला गेला. आ भाजला तळायला पाहू शकता. या पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला, खूप जास्त असं काळा नाही करायचं. तर छान असं तेल काढून घेऊया त्याच्यातलं पूर्णपणे आणि काढून घेऊया कांदा. तर ते पातेलं ठेवलंय, तर याच्यामध्ये थोडंसं आता तेल घालून घ्यायचं, 2-3 पळ्या तेल घालून घेऊया. तर मग तेल तापलंय छानपैकी, आपण याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. तर कांदा छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं, तेजपत्ता घालून घ्यायचं 2. आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, पण पुन्हा एकदा फोडणीमध्ये घालून घेऊया. तर हे छानपैकी असं परतून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचंय. आणि थोडंसं परतून झालं ना आपल्याला यामध्ये टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचं छान असं परतून. तर इथे मी 2 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो घातलेले आहेत. तर तुम्हाला मसाला जास्त आवडत नसेल त्याच्याबरोबर खाण्यासाठी तर तुम्ही कमी सुद्धा घालू शकता. आणि तुम्ही कशा पद्धतीने बिर्याणी बनवता ना ते सुद्धा सांगा मला, कारण प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. काही जणांना सिंपल आवडते, काही जणांना छान असा मसालेदार आवडते. तर हे पण छानपैकी असं परतून घ्यायचं आपल्याला. तर यामध्ये आलं लसणाची पेस्ट सुद्धा घालून घेऊयात आपण 1 चमचाभर, आणि मसाले पण घालायचे, पण आधी हे छान असं परतून घेऊया. तर ना आपल्या विजयश्री होम या चॅनलवर आहे ना खूप छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील, तर त्याच्यावर जाऊन नक्की विजिट करा आणि छान असं रेसिपीचा स्वाद घ्या मस्त असा आणि एन्जॉय करा. तुम्ही पण नक्कीच बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते आपण हे ना चिकन मसाला घेतला, बिर्याणी मसाला घेतला आणि आपलं घरचं थोडंसं लाल तिखट म्हणजे मसाला घेतला घरी बनवलेला. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता, फक्त बिर्याणी मसाला घालायला विसरू नका. तर छान असं परतून झालं तर यामध्ये ना मसाले घालूयात आपण, आणि तिखट तुम्हाला कितपत हवंय त्यानुसार तुम्ही हे करू शकता.
तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि छान असं त्याच्यामध्ये बनवायचे आपल्याला अर्धा किलो चिकन मध्ये. मसाला पण आपला मस्त होणार आहे. मध्ये ना आपल्याला थोडासा पुदिना घालून घ्यायचा, कारण की काय माहिती का, त्याने ना फ्लेवर खूप छान येतो पुदिन्याने आणि मला तर खूप आवडतो बाबा पुदिना जास्त. जर आपण बाहेर बिर्याणी मागवतो ना बाहेरची, त्याच्यामध्ये पुदिन्याचं जास्त म्हणजे असं फ्लेवर लागत नाही आपल्याला. त्यामुळे घरी बनवलेली नक्कीच कधी पण चांगली, त्यामुळे घरी नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने ट्राय करा. तर आपण आता मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचं आणि मस्त असं मॅरिनेट झाले पाहू शकता. थोडंसं पाणी सुटले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आता. मसाला इतका मस्त होणार आहे ना आपला, पूर्णपणे ना पुसून घालूयात आपण. पहिल्यांदा छान असं मिक्स करून घेऊया. किती मस्त दिसतंय ना कलर. आणि एकदम थोडंसं पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचंय. मीठ तर ऑलरेडी घातलेलं आहे आपण. ते पाहू शकता थोडंसंच पाणी घातलंय मी. तुम्ही गरम पाणी पण घालू शकता किंवा असं नॉर्मली पण घालू शकता, असं काय नाही. तर आपल्याला हे झाकण ठेवून चिकन छान शिजवून घ्यायचंय आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती राईस वगैरे घालून मस्त असं दम देऊन घ्यायचंय. तर आपण आता हे पहिल्यांदा झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर ना आपण चिकन शिजते तोपर्यंत ना बुंदी रायता करून घेऊया. तर आपण नाही ते आता एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ऍड केले, कारण दही थोडंसं दाटसर असतं त्यामुळे. तर पहिल्यांदा ना आपण हे छान असं हे असं मिक्स करून घेऊया. त्याच्या ज्या गुठळ्या असतात ना त्या फक्त मोडून घ्यायच्या आपल्याला. तर मला वाटतं अजून थोडंसं पाणी घालावं, कारण खूप दाट वाटतंय ते. तर थोडंसं पाणी घालून घेऊयात आपण. थोडंसं पाणी घालूयात, जास्त पण नाही पातळ करायचं, ते खाता पण आलं पाहिजे ना आपल्याला. तर छान अशा गुठळ्या मोडून झालेत आपल्या. तर आपल्याला यामध्ये आता काय घालायचं माहिती का, पहिल्यांदा घालायचं थोडासा चाट मसाला. तर चाट मसाल्याने खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर घालायचे थोडंसं, एकदम थोडंसं लाल तिखट घालायचे, कलर छान येतो. त्यानंतर आपल्याला घालायचे यामध्ये थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर इथे मिरची घालायची, 2 मिरच्या घालायच्या आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचे आपल्याला यामध्ये. तर मीठ ना थोडंसं म्हणजे चवीनुसार घालायचं, कारण बुंदीमध्ये सुद्धा मीठ असतं ना, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित मीठ टाकायचं. आणि यामध्ये थोडीशी आपल्याला साखर सुद्धा घालून घ्यायची. तर माझ्याकडे ना पिठी साखर नाही, त्यामुळे मी थोडीशीच मोठी साखर घालते, त्यामुळे मला थोडंसं जास्त त्याला मिक्स करावं लागेल. एकदम थोडीशी साखर घालायची. आणि यामध्ये काय करायचं आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त कलर आलाय ना, पाहू शकता. तर तुम्ही ना याला फोडणी सुद्धा देऊ शकता, काही जण ना फोडणी देऊन पण करतात किंवा अशी सिंपल पण छान लागते, तर तुम्ही अशी सुद्धा बनवू शकता.
हे छानपैकी असं मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपल्याला बुंदी घालून घ्यायचंय आणि छान असं आता चमच्याने आपण मिक्स करूया. बघू शकता किती मस्त आपला बुंदी रायता तयार झाले. अगदी सिंपल पद्धतीने केलंय, तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि बिर्याणी बरोबर ना खूप छान लागतं, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा. तर इतकं दाटसर असं मी ठेवलेलं आहे, पाहू शकता. तर आपलं हे पण तयार झाले. आता आपण चिकन शिजेपर्यंत वाट बघूयात आणि ना मग नंतर आपण लेअर देणार आहोत आणि दम काढणार आहोत. तर आपण ना आता शिजले का नाही चेक करूया चिकन आणि नंतर आहे ना त्याच्यामध्ये राईस देऊन थर लावून घेऊयात आपण. चला पाहूया शिजले का नाही ते. असेल कदाचित एवढं वेळ झालं. मध्ये मध्ये ना थोडंसं उचलून बघायचं झाकण शिजले का नाही ते माहिती आहे ना. आणि हे पाहू शकता प्रॉपर आपला झालेला आहे मसाला तयार आणि शिजले का नाही ते चेक करूयात. हे पाहू शकता शिजले आपलं सहज तुटलं जाते. यावर आपल्याला आता लेअर देऊन घ्यायचंय. गॅस एकदम स्लो करायचा किंवा तुम्ही बंद करून पण लेअर देऊ शकता. तर आपल्याला काय करायचं, ह्याच्यावरती ना पहिल्यांदा तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे, त्यानंतर थोडासा पुदिना घालून घ्यायचा आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि यामध्ये आपल्याला आता भाताचा लेअर द्यायचा. भात पण पाहू शकता किती छान असा शिजलाय, मोकळा सुटसुटीत झालाय. यावरती थोडासा पुदिना घालून घ्यायचा, थोडासा तळलेला कांदा घालून घ्यायचा, मस्त दिसतंय ना. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आता याच्यावरती आपल्याला काय करायचं, हे ना मी केसर आहे ना थोडंसं दुधामध्ये ना भिजत ठेवलं होतं आणि पाहू शकता कलर किती सुंदर आलाय. तर याऐवजी तुम्ही ना कलर सुद्धा घालू शकता किंवा आपलं असं केसर घालून हे दूध घालू शकता. तर हे ना असं सोडून घ्यायचं, छान बिर्याणीला कलर येतो याने. प्रत्येक लेअर प्रमाणे आपल्याला सोडून घ्यायचंय. आता यावर पुन्हा आपल्याला काय करायचंय, भात घालून घ्यायचा शिजलेला. तीच प्रोसेस करायचंय. कांदा घालून घ्यायचा, पुदिना घालायचा आणि कोथिंबीर घालायची. पुन्हा हे थोडंसं दूध घालून घ्यायचं आणि आपल्याला याच्यावरती आपल्याला ॲड करायचं आता तूप किंवा तुम्ही इथं बटर घालू शकता. तर आपल्याला तूप घालून घ्यायचं म्हणजे बिर्याणी काय होते छान अशी चवीलाही छान लागते आणि मोकळी सुटसुटीत होते. तर कोणाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आपण ना असं सोडून घेऊया थोडं थोडं साईडने, चव छान लागते आणि मोकळं सुटसुटीत होते अशी बिर्याणी मस्त अशी. तर तूप घालून घेतले. आता पुन्हा आपल्याला याच्यावरती लेअर घालून घ्यायचा. आता शेवटचा लेअर आहे हा.
डेकोरेशनसाठी आपण छान दिसतंय ना. आता याला ना पूर्ण असं पॅक झाकण ठेवायचं आणि मस्त असा दम देऊन घ्यायचा आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कशी आपली बिर्याणी तयार झाली ते. त्याच्यावर झाकण ठेवा मस्त असं पॅक. तर आपली बिर्याणी होती ना तोपर्यंत आपण लॉलीपॉप सुद्धा तयार करून घ्यायचे. तर ते ना मॅरिनेशन करून लगेच करावं लागतं, त्यामुळे आपण नंतर करतोय सगळ्या शेवटी. तर हे पाहू शकता. आणि आपण याला लगेच मॅरिनेशन करून आपल्याला लगेच तळून घ्यायचे. तरी आपल्या त्यासाठी एक चमचाभर आपल्याला इथे आलं लसणाची पेस्ट घालायचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे थोडंसं एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे. त्यानंतर हा ना मी मसाला आणलेला आहे रेडीमेड, तर तुम्ही हा मसाला नसेल तुमच्याकडं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि थोडासा मैदा घालून सुद्धा करू शकता आणि थोडासा food कलर घालायचा रेड कलरचा. तर यामध्ये सगळं आहे, याच्यामध्ये मीठ सुद्धा आहे, मीठ सुद्धा टाकायची गरज नाही लागत. त्यामुळे हा मसाला मी यावेळेस रेडीमेडच आणला, नाही तर नेहमी मी घरीच करते. तर हे घालून घेऊयात आपण याच्यामध्ये. तर अर्धा किलोसाठी म्हणजे 400 ग्रॅमसाठी हा मसाला एवढा वापरू शकतो आपण. तर यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट घालूया, आपल्याला तिखट खायची सवय ना, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घालायचंय. आणि यामध्ये ना मीठ सुद्धा असतं बरं का, पण तरी सुद्धा आपण थोडंसं घालून घेऊयात, एकदम चिमूटभर. आणि हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर एक 5 मिनिटच ठेवायचं फक्त आणि लगेच तळून घ्यायचं आपल्याला. तर ना आपलं झालंय चांगलं मॅरिनेट आणि याला कलर जास्त नाही आला, कारण तुम्ही कलर सुद्धा नका घालू, कारण आहे ना हेल्थसाठी आपला चांगला नसतो. तर काय फरक नाही पडत एवढा, फक्त टेस्टला असेल तर काय एवढा फरक पडून जात नाही, कलर असो किंवा नसो. तर इथे मी अजिबात कलरचा वापर नाही केला, त्या मसाल्यामध्ये थोडाफार असेल तेवढाच फक्त. आता इथे मॅरिनेशन झाले आपलं, एक 10 मिनिटं ठेवूयात आणि नंतर आपण तळून घेऊयात. आकार देऊन घ्यायचा पहिल्यांदा असं लॉलीपॉपचा, पुढे असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग तळून घ्यायचं. तर हे पाहू शकता असा आकार देऊन घ्यायचा आणि मस्त असं तळून घ्यायचं. हे ना कांदा आपण जो तळून घेतला होता ना त्याचंच तेल आहे, त्यामुळं तेल वायाला जाऊन द्यायचं नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यातच तळून घेते. तर इथे लॉलीपॉप बनवलेले आहे मस्त असे. त्यानंतर डेझर्ट म्हणून इथे मी गुलाबजाम बनवलेले आहे, बुंदी रायता बनवलेला आहे आणि त्याबरोबर इथे chicken biryani सगळ्यांची फेवरेट आणि आमची सुद्धा. तर तुम्ही काय केलंय गटारी स्पेशल ते तुम्ही मला कमेंट्स मधून नक्की कळवा. तर इथे ना काढताना व्यवस्थित असं ना पूर्ण खालीपर्यंत चमचा घेऊन जायचा असा, म्हणजे जे घ्यायचं आपल्याला तो चमचा. तर मस्त मसाला झालाय, आता त्याचा रिव्ह्यू घेणार आहे मी कसं झालंय ते. हे पाहू शकता, वाव मस्त कलर आलाय ना, है ना शिव? थोडासा राईस देऊयात आणि आता आपण ह्याच्यावरती त्याला ना बुंदी रायता पण देऊयात. मस्त झालाय बुंदी रायता पण. आणि लॉलीपॉप पण देऊयात. इथे लॉलीपॉप ठेवूयात 2 पीस आणि इथे डेझर्ट देऊयात त्याला. शिव मला रिव्ह्यू देणार ना, खरा खरा द्यायचा, खोटं खोटं नाही द्यायचा.
Okay okay.
जसं चांगलं झालं असेल तर चांगलं बोल, चांगलं नसेल झालं तरी पण बोल, मम्मा चांगलं नाही झालं म्हणून. सगळं टेस्ट करून सांगा बाळा मला. तुला चम्मच पाहिजे का? पाहिजे. ठीक आहे. शिव खरा खरा रिव्ह्यू द्या.
चांगला झालाय.
चांगलं झालंय. आता हे खाऊन बघ ना, लॉलीपॉप पण
लॉलीपॉप पण टेस्ट कर. गरम असतील थोडे.
मस्त झालंय का? खरं खरं सांग.
रायता, रायता.
खरं.